बातमी अंजली दमानिया यांच्या संदर्भात. संतोष देशमुखांच्या हत्येच्या तपासावर अंजली दमानिया यांनी सवाल उपस्थित केलेत. बालाजी तांदळेवरती प्रश्न उपस्थित करत दमानिया यांनी सवाल उपस्थित केले. जे आरोपी पकडले गेले ते मुद्दाम पकडून दिले का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तर प्रकरण लावून धरलं नसतं तर वाल्मिक कराडलाही अटक झाली नसती असंही त्यांनी म्हटलंय. पीआय गोसावी आणि भागवत शेलार यांचे सीडीआर जाहीर करा अशी मागणी दमानिया यांनी केली आहे. धनंजय मुंडे माझे दैवत, वाल्मिक कराड माझे नेते असं म्हणणारा बालाजी तांदळे, तांदळेला पत्र देऊन त्यांना बरोबर घेऊन त्यांच्या जवळच्या मित्रांचा, जे खुनाचे आरोपी आहेत त्यांनाच घेऊन पोलीस शोध करू शकतात का? जे पकडले गेले ते मुद्दाम पकडवून बळी दिले गेलेत या शंका आहे का? म्हणूनच कराड हा फरार राहू शकला. आपल्याला मूर्ख बनवण्यासाठी दाखवलं गेलं पोलिसांचा तपास चालू आहे म्हणून. जर प्रकरण लावून धरलं नसतं तर कराडला देखील अटक झाली नसती असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. बालाजी तांदळे जो जमिनीचा बंदोबस्त करतो, प्रत्येक स्थळी उपस्थित असतो, तो आरोपींना शोधेल याची नुसती चौकशी करून त्याला सोडून दिलं जातं. याला जर थर्ड डिग्री वापरून चौकशी केली तर कळेल सगळं कुणाच्या सांगण्यावरून होत होतं. पीआय गोसावी आणि भागवत शेलार यांचे सीडीआर जाहीर करा अशी मागणी देखील अंजली दमानिया यांनी केली आहे. पहिल्या दोन आरोपींची टीप कुणाकडून आली? फडणवीस आता तरी काही बोलणार का? अजून त्यांना गरज वाटत नाही असाही सवाल त्यांनी उपस्थित केला.